जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पहा एक महत्त्वपूर्ण न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परिपूर्ण समजून घेणार आहोत. ती न्यूज म्हणजे अशी, आपण थंबनेलवर सुद्धा पाहिलं टायटल काय आहे तर बँकेच्या म्हणजे ग्राहकाच्या खात्यामधून फसवणुकीने जर पैसे काढल्या गेल्यास तर सर्वस्वी याला बँकच जबाबदार राहील, हे आपण टायटल पाहिलेलंच आहे. आणि याचा महत्त्वपूर्ण निर्णय सुप्रीम कोर्टानं तीन जानेवारीला दिलेला आहे आणि भारतातील प्रत्येक बँक ग्राहकासाठी हा एक चांगला निर्णय आहे. त्यांना एक दिलासादायक मिळणारा हा निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा आणि भारतातील प्रत्येक बँक खातेदारासाठी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आता संपूर्णपणे ही न्यूज काय आहे, या न्यूजमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, सुप्रीम कोर्टानं कोणत्या केसमध्ये हा निर्णय दिलेला आहे, निर्णय देत असताना सुप्रीम कोर्टानं कोणता आधार मानलेला आहे, ही परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. समजलं? आता ही जी न्यूज आहे, आपण ही जी न्यूज पाहून आलो, ही जी न्यूज आहे ही लोकसत्ता या रेप्युटेड पेपरमध्ये आलेली न्यूज आहे आणि या नेमकं या न्यूजमध्ये आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे ते परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. समजलं? पहा, आता ही जी केस आहे, सुप्रीम कोर्टानं हा जो निर्णय दिलेला आहे, हा जो निर्णय दिलेला आहे आणि ती जी केस आहे एस बी आय विरुद्ध पल्लव भौमिक व इतर प्रकरणात सुप्रीम कोर्टाने हा निकाल दिलेला आहे तीन जानेवारीला. समजलं? कोणती केस आहे? एस बी आय विरुद्ध पल्लव भौमिक व इतर प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे, जो की एक उत्तम निर्णय आहे आणि भारतातील प्रत्येक बँक ग्राहकासाठी हा एक चांगला आणि दिलासादायक मिळणारा निर्णय आहे. समजलं? आता याच्या अगोदर पहा, याच्या अगोदर मी तुम्हाला थोडंसं एका वर्षाच्या मागं नेतो. म्हणजे असं की याच्या अगोदर आपल्याला माहीत होतं की म्हणजे आपल्या मोबाईलवर म्हणजे आपल्या बँकच्या अकाउंटमधून जर कोणी पैसे काढले, धोकाधडीनं पैसे काढत असेल आणि किंवा इतर मार्गाने जर पैसे काढत असेल तर आपल्याला आपल्या मोबाईलवर कुठल्याच प्रकारचा मेसेज किंवा फोन लावायच्या अगोदर कुठल्याच प्रकारची व्हॉइस ऑडिओ क्लिप आपल्या मोबाईलवर येत नव्हती. परंतु ज्यावेळी हा निर्णय झाला, ज्यावेळी निर्णय झाला तेव्हा आता बँक ग्राहकाच्या किंवा आपण जे मोबाईल युजर्स आहे त्या मोबाईलवर आपण फोन करत असताना आपल्याला अमिताभ बच्चनच्या आवाजामध्ये किंवा इतर कोणाच्या आवाजामध्ये आपल्याला तुमच्या बँकमधून धोकाधडीनं जर कोणी पैसे काढत असेल तर तुम्ही एस बी तुम्ही त्या बँकमध्ये कंप्लेंट करा चोवीस तासाच्या आत, असं आपल्याला S M S S M S म्हणा किंवा ऑडिओ क्लिप आपल्याला ऐकायला भेटते, बरोबर आहे. आता ही ऑडिओ क्लिप आता आपल्याला ऐकायला काऊन भेटून राहिली, याचं मूळ काय, याचं जे संपूर्ण कारण आहे आणि याचं जे संपूर्ण मूळ आहे ते या न्यूजमध्ये आहे. समजलं? संपूर्ण क्रायटेरिया या न्यूजमध्ये आलेला आहे. तो पहिले आपल्याला अशा प्रकारचा कुठल्याच प्रकारचा मेसेज किंवा ऑडिओ क्लिप आपल्या मोबाईलवर भेटत नव्हती आणि आता तर जाहिरात पण येते कधी कधी, धोकाधडीनं किंवा फसवणुकीनं पैसे जर काढले तुमच्या अकाउंटमधून तर अशा प्रकारची जाहिरात येते आपल्याला टी व्हीवर, आपल्या मोबाईलवर सुद्धा ऑडिओ क्लिप येते. फोन लावायच्या अगोदर फोन जेव्हा कनेक्ट होते तेव्हा आपल्याला अशी क्लिकही अशी अशी ऑडिओ क्लिपही आपल्याला ऐकायला भेटते, बरोबर आहे. आणि त्याच प्रकारे एस एम एस सुद्धा आपल्या मोबाईलवर येते. तुम्ही ओ टी पी शेअर करू नका, कोणी तुम्हाला जर फोन कॉल करत असेल तर तुम्ही तुमचा अकाउंट नंबर सांगू नका, ओ टी पी सांगू नका, पासवर्ड सांगू नका. अशा प्रकारचं आपल्याला बँकेकडूनच आपल्याला अशा चेतावण्या किंवा अशा सावधानी आपल्याला मिळत आहे, बरोबर आहे. पहिले असं मिळत नव्हतं, पहिले असं मिळत नव्हतं, आठवा तुम्ही, पहिले असं मिळत नव्हतं. आता आपल्याला असा न्यूज आणि ऑडिओ क्लिप आपल्या मोबाईलवर, आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपल्याला मिळते. आता संपूर्णपणे आता हे तर पूर्व कल्पना होती आणि पूर्व असं घडत होतं, पण जेव्हा आता असा निर्णय आला त्यानंतर असा असा क्रायटेरिया आता आपल्या मोबाईलच्या माध्यमातून प्रत्येक बँक ग्राहकाला आरबीआयने निर्देश देऊन प्रत्येक बँक बँक ग्राहकाला काय केलं आहे, एक सावधान केलेलं आहे. मग आता पहा या म्हणजे ही जी संपूर्ण प्रोसेस आहे या संपूर्ण प्रोसेसमध्ये आता ही ही एक केस महत्त्वपूर्ण आहे, समजलं? ही एक केस महत्त्वपूर्ण आहे. पल्लभ म्हणजे एस बी I विरुद्ध पल्लभ भौमिक व इतर प्रकरणामध्ये दिलेला हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय, याच्यामध्ये ते संपूर्ण मूळ आहे. पहा आता या न्यूजमध्ये नेमकं काय सांगण्यात आलंय ते आपण आता पाहू. पहा आता केस माहीत झाली, आता आधार काय मानला? आधार जेव्हा हा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की बँक ग्राहकाच्या खात्यामधून जर धोकाधडीनं किंवा फसवणुकीनं पैसे जर काढले असेल तर सर्वस्वी बँकच जबाबदार राहील, असाच महत्त्वपूर्ण आणि प्रत्येक बँक ग्राहकासाठी भविष्यात दूरगामी परिणाम करणारा हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय तीन जानेवारीला दिला. आता हा निर्णय देत असताना सुप्रीम कोर्टानं कोणता आधार मानलाय? पहिला आधार पहा काय मानलाय, या न्यूज मधलाच आपण अनालिसिस करत आहोत. आणि पुढे मग नंतर एसबीआयनं कोणते दावे याच्यावर केले आहे, त्यांनी कोणती आपली बाजू मांडली आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. पहा पहिला आधार मानलाय बँकिंग नियम कायद्यातील कलम पाच, हा एक पहिला आधार मानला निर्णय देत असताना. दुसरा आधार मानला आरबीआय कायद्यातील कलम दहा, तिसरा आधार मानला ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस. हे जे तीनही आधार आहे हे आपल्याला याची बरीच इन्फॉर्मेशन नेटवर इंटरनेटवर बऱ्याच प्रमाणात उपलब्ध आहे. हा काय मानलाय, आधार मानलाय हा निर्णय देत असताना.
समजलं? आता आपल्याला बँकिंग नियम कायद्यातील कलम पाच काय हे आपल्याला माहीत आहे, आरबीआय कायद्यातील कलम दहा काय हे सुद्धा माहीत आहे आणि ग्राहक संरक्षण अधिनियम हा सुद्धा आपल्याला माहीत आहे. समजलं? आता पुढं पहा, एसबीआय ने दावा काय केला याच्यामध्ये, एसबीआयचं म्हणणं काय आलं, एसबीआय ने डायरेक्ट या केसमध्ये म्हटलं आहे की आम्ही बँकांना अशा प्रकारची सुरक्षितता प्रदान तर करतो, पण बँकां पण ग्राहकच काय करतात, निष्काळजीपणा करतात. ग्राहक निष्काळजीपणा करतात. त्यांचं म्हणणं असं आलं की ग्राहक आम्हाला लवकर इन्फॉर्मेशन देत नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या पैशाची बरोबर व्यवस्था करू शकत नाही. म्हणजे इथं ग्राहकांवर ताशेरे एसबीआयनं ओळख ओढवले आहे. आणि अधिक पुढे ते असंही म्हणतात की बराच कालखंड उलटल्यानंतर ग्राहक आमच्याकडे येतात आणि अशा प्रकारची तक्रार करतात, परंतु तेव्हा वेळ निघून गेलेली असते आणि नंतर आम्ही काही करू शकत नाही. परंतु याच्यावर सुप्रीम कोर्टानं साफ साफ म्हटलं आहे, जरी आता अशा प्रकारची घटना म्हणजे कोणत्याही बँक ग्राहकासोबत घडत असेल, पण तरी सुद्धा बँकेचं कर्तव्य आहे, बँकेची जबाबदारी आहे की ग्राहकाच्या म्हणजे बँकमधल्या प्रत्येक ग्राहकाची सुरक्षितता आणि त्यांनी ठेवलेली जे काही जपन आहे त्याची सर्वस्वी जबाबदारी ही त्या बँकेची आहे. काय त्या बँकेची आहे, त्यांनी परिपूर्ण सुरक्षितता आपल्या ग्राहकाच्या पैशाची करावी असं स्पष्ट स्पष्ट शब्दात सुप्रीम कोर्टानं एसबीआयला खडे बोल सुनावलेले आहे. समजलं? असं डायरेक्ट स्पष्ट शब्दात म्हटलंय. तुम्ही पुढं असं असंही म्हटण्या म्हणण्यात आलं होतं की पुढं सुप्रीम कोर्ट म्हणते की तुम्ही ग्राहकाप्रती निष्काळजी बाळगू शकत नाही. ग्राहकांनी तुमच्या बँकमध्ये जेव्हा खातं उघडलं किंवा अकाउंट उघडलं, अकाउंट उघडल्यानंतर त्याचा सांभाळ करणे त्याची हे तुमचं काय सर्वात प्रथम कर्तव्य आहे. यासाठी सुप्रीम कोर्ट अधिक एसबीआयला फटकारते आणि म्हणते तुम्ही आपल्या प्रत्येक बँक शाखेमध्ये आणि आपल्या मेन शाखेमध्ये एक सुरक्षित प्रणाली विकसित करावी, स्ट्रॉंग अशी प्रणाली विकसित करावी, जेणेकरून ग्राहकाच्या अकाउंटमधून कुठल्याच प्रकारची जर कुठल्याही प्रकारची जर फसवणूक होत असेल, कुठल्याही प्रकारची फसवणूक होत असेल तर अशी एक स्ट्रॉंग सिस्टीम किंवा स्ट्रॉंग प्रणाली तुम्ही निर्माण केली पाहिजे, जेणेकरून ग्राहकाच्या अकाउंटमधून फसवणुकीने जर पैसे काढले गेल्यास त्या फसवणुकीने पैसे काढले गेल्यास त्याचा त्वरित निपटाराही झाला पाहिजे. अशा प्रकारची स्ट्रॉंग अशी सिस्टीम प्रणाली तुम्ही विकसित केली पाहिजे. आणि हा जो निर्णय आहे भारतातील प्रत्येक बँक अकाउंट धारकासाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. आज आपल्याला माहित आहे आरबीआयच्या माध्यमातून प्रत्येक बँकेला निर्देश देण्यात आलेला आहे की चोवीस तासाच्या आत जर तुमच्या जर तुमच्या अकाउंटमधून पैसे फसवणुकीनं काढले गेल्यास चोवीस तासाच्या आत किंवा चोवीस तासापर्यंत त्या बँकेमध्ये तुम्हाला व्हिजिट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही व्हिजिट केली चोवीस तासाच्या आत तर तुम्हाला तुमचे फसवणुकीनं गेलेले जे पैसे आहे ते तुम्हाला परत मिळते. हे या केसमधून समोर आलं आणि नंतर आरबीआयनं संपूर्ण बँकांना काय दिले आहे, अशा प्रकारचे निर्देश दिले आहे. आणि आज आपल्याला माहीत झालं आहे की चोवीस तासाच्या आत किंवा चोवीस तासापर्यंत आपण जर बँकेत जर तक्रार केली तर आपले पैसे गेलेले पैसे आपल्याला मिळते. हा महत्त्वपूर्ण निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे आणि नक्कीच प्रत्येक बँक ग्राहकासाठी काय आहे का दिलासादायक निर्णय आहे. समजलं? आपल्याला आरबीआयचे कार्य माहित आहे. आरबीआयची स्थापना ही आपल्याला काही घेणं देणं म्हणजे याचा आपल्याला या या व्हिडिओमध्ये त्याची हिस्ट्री सांगणं काही गरजेचं नाही. हे कलमही आपल्याला माहीत आहे आणि या कलमामध्ये सुद्धा ग्राहकांप्रती काय जबाबदारी असली पाहिजे याचं सुद्धा वर्णन आलेलं आहे. हे होती इन्फॉर्मेशन लोकसत्ता या न्यूजमधली महत्त्वाची न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर इतर मित्रांना आपल्या शेअर करा, त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.